Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddha bhagavantaṃ abhivādemi. Buddhaṃ namāmi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi.
बुद्ध आणि त्यांचा धम्म परिचय. भारतीय जनतेच्या काही वर्गात बौद्ध धम्माबद्दल आस्था वाढत असल्याची लक्षणे दिसत आहेत. त्याचबरोबर बुद्धाचे जीवन आणि शिकवण याचा स्पष्ट आणि सुसंगत निवेदनाची मागणी उत्तरोत्तर वाढत आहे. जो कोणी बौद्ध नाही त्यांच्याकरिता बुद्धाने जीवन आणि त्यांची शिकवण समग्रतेने सुसंगतपणे प्रस्तुत करणे कठीणतम कर्म होय. निकायावर अवलंबून राहून बुद्धाच्या जीवनाविषयीची संपूर्ण कथा सुसंगतपणे मांडण्याचा प्रयत्न केल्यानंतर ते किती कठीण काम आहे याची जाणीव होते. परंतु त्यांच्या शिकवणीचा काही भाग सुसंगतपणे प्रस्तुत करणे त्याहूनही कठीण आहे, हेही प्रत्ययास येते.
जगात जेवढे धर्मसंस्थापक होऊन गेले त्यात बौद्ध धर्माच्या संस्थापकाचे जीवन व शिकवण पूर्णांशाने आणि सुसंगतपणे सादर करण्यात जी समस्या उपस्थित होते ती गोंधळात टाकणारी नसली तरी ती निश्चितच गुंतागुंतीची आहे असे म्हणणे अतिशयोक्तीचे होणार नाही. या समस्येचे निदान व्हावे, ही समस्या सोडविली जावी आणि बौद्ध धर्माच्या आकलनाचा मार्ग सुलभ व्हावा हे आवश्यक नाही काय? जे बौद्ध आहेत निदान त्यांनी तरी ह्या समस्येवर खुली चर्चा करावी आणि यावर जेवढा प्रकाश टाकता येणे शक्य असेल तेवढा टाकावा, यासाठी हीच योग्य वेळ नाही का? या समस्यावर चर्चा व्हावी या हेतूने मी त्यांचा या स्थानी उल्लेख करतो. प्रथम समस्या बुद्धाच्या जीवनातील प्रमुख घटना ज्या प्रव्रजेशी संबंधित आहेत. बुद्धाने प्रव्रजा का ग्रहण केली? त्यांचे पारंपरिक उत्तर असे आहे की त्याने मृतदेह, रुग्ण आणि वृद्ध मनुष्य पाहिला. सकृतदर्शनी हेच उत्तर हास्यास्पद वाटते. बुद्धाने वयाच्या 29व्या वर्षी प्रव्रजा ग्रहण केली. ही तीन दृश्ये पाहून त्याने प्रव्रजा ग्रहण केली असेल तर त्याला ही तीन दृश्ये पूर्वी कधीही दिसली नसणे कसे शक्य आहे? या नित्यांच्या घटना आहेत ज्या शेकडोनी घडत असतात, म्हणून तत्पूर्वी त्या बुद्धांच्या सहजच नजरेत पडल्या नसतील हे कसे शक्य आहे? त्याने प्रथम या घटना पाहिल्या हे परंपरागत स्पष्टीकरण स्वीकारणे अशक्य आहे. हे स्पष्टीकरण विवेकास पटण्यासारखे नाही आणि स्वीकारण्यायोग्यही नाही. परंतु या प्रश्नाचे हे उत्तर नसेल तर मग खरे उत्तर कोणते? दुसरी समस्या चार आर्य सत्यांनी निर्माण केली आहे. बुद्धांच्या मूळ शिकवणीत त्यांच्या अंतर्भाव होता काय? हे सूत्र बौद्ध धर्माच्या मुळावर आघात करणारे आहे. जीवन म्हणजे दुःख, मृत्यू म्हणजे दुःख आणि पुनर्जन्म म्हणजे दुःख, तर सर्व काही संपलेच म्हणावे लागेल. मग धम्म किंवा तत्त्वज्ञान माणसाला या जगी सुखप्राप्तीसाठी सहाय्यक होऊ शकणार नाही. जर दुःखापासून मुक्ती नसेल तर धम्म काय करणार? अबौद्धांनी बौद्ध धर्म ग्रहण करण्याच्या मार्गात ही चार आर्यसत्ये म्हणजे मोठीच बाधा होय. कारण ही चार आर्यसत्ये माणसाला आशावाद नाकारतात. ही चार आर्यसत्ये बौद्ध धर्माला निराशावादी धम्माच्या रूपाने प्रस्तुत करतात. काय ही आर्यसत्ये मूळ धम्मात अंतर्भूत आहेत अथवा भिक्खूंनी ती मागाहून प्रक्षिप्त केली आहेत? तिसरी समस्या आत्मा, कर्म आणि पुनर्जन्माच्या सिद्धांताशी संबंधित आहे. बुद्धाने आत्म्याचे अस्तित्व नाकारले.
परंतु त्याने कर्म आणि पुनर्जन्माचा सिद्धांत प्रतिपादला असेही म्हटले जाते. मग लगेच प्रश्न उपस्थित होतो, जर आत्मा नाही तर कर्म कसे असू शकेल? जर आत्मा नाही तर पुनर्जन्म कसा असू शकतो? हे गोंधळात टाकणारे प्रश्न आहेत. कर्म आणि पुनर्जन्म हे शब्द बुद्धाने कोणत्या अर्थाने योजिले? तत्कालीन ब्राह्मणांनी हे शब्द ज्या अर्थाने योजले त्यापेक्षा भिन्न अर्थाने बुद्धाने स्पष्ट योजले होते का? असे जर असेल तर कोणत्या अर्थाने? ब्राह्मणांनी ज्या अर्थाने हे शब्द योजिले याच अर्थाने बुद्धाने हे शब्द योजले होते काय? असे असेल तर आत्म्याचे अस्तित्व नाकारणे आणि कर्म आणि पुनर्जन्मावर विश्वास यात प्रचंड विसंगती नाही का? ही विसंगती निवारणे आवश्यक आहे. चौथी समस्या भिक्खू संबंधी आहे. भिक्खू संस्था निर्माण करण्यात बुद्धाचा हेतू काय होता? काय त्यांचा हेतू पूर्णपणे माणूस निर्माण करणे हा होता, अथवा त्यांचा हेतू जो आपले आयुष्य मित्र, मार्गदर्शक आणि तत्त्वज्ञ म्हणून लोकांच्या सेवेत समर्पित करेल असा समाजसेवक निर्माण करणे हा होता? हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर बौद्ध धर्माचे भवितव्य अवलंबून आहे. भिक्खू म्हणजे परिपूर्ण माणूस असा अर्थ असेल तर त्याचा बौद्ध धर्माचा प्रचारासाठी काही उपयोग नाही, कारण जरी तो परिपूर्ण माणूस असला तरी तो स्वार्थी माणूस आहे. दुसऱ्या बाजूने तो समाजसेवक असेल तर तो धम्माच्या आशास्थान ठरू शकतो. अशा प्रश्नांचा निर्णायक धम्मविषयक तात्विक सुसंगतीपेक्षा बौद्ध धर्माच्या भवितव्याच्या हिताचा विचार करून घेणे आवश्यक आहे. महाबोधी सोसायटीच्या नियतकालिकाचे वाचन मला प्रत्येक दृष्टीने नीरस वाटते असे मी म्हटले तर ते अप्रस्तुत होऊ नये. मी असे म्हणतो याला कारण प्रस्तुत साहित्य माहितीपूर्ण आणि वाचनीय नाही असे नाही. ही नीरसता माझ्या मते साहित्य निष्क्रिय वाचकाद्वारा वाचले जाते यातून उत्पन्न झाली आहे. एखादा लेख वाचल्यानंतर त्या लेखाच्या वाचकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणे आवश्यक नसते, परंतु या नियतकालिकाने वाचक आपली प्रतिक्रिया कधी व्यक्त करीत नाहीत. वाचकाचे मौन आणि उदासीनता लेखकाला मोठ्या प्रमाणावर निरुत्साही करण्याचे निमित्त ठरते. मला आशा आहे की उपस्थित केलेल्या या समस्यां वाचकांना त्यांच्या निदानासाठी योगदानास उपयुक्त असतील, प्रवृत्त करतील.
साधु साधु साधु.
Saraṇe teyya. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi.